तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता हा जो पॅटर्न आहे ब्लाऊजचा, तर आपल्याला ह्याच पॅटर्नचे आज पेपर कटिंग बघणार आहे. तर सर्वात पहिले बघू शकता हा जो ब्लाऊज मला कस्टमरांनी आणून दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की अशाच प्रकारचा जो पॅटर्न आहे मला शिवून पाहिजे. तर तुम्हाला एकदा दाखवते. तर बघू शकता इथे जो पॅटर्न आहे हा आहे मागच्या साईडनी पूर्ण बंद गळा आहे आणि समोरच्या साईडने अशा प्रकारे व्ही टाईप थोडासा गळा केलेला आहे. तर मागे असा दीड इंचाचा मागे गळा आहे आणि समोरून थोडासा डीप नेक टाईप आहे. तर अशा प्रकारच्या ब्लाऊजची आपल्याला आज कटिंग बघणार म्हणजे पाहायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा स्टेप बाय स्टेप याची जो पूर्ण कटिंग जी आहे ती व्यवस्थित परफेक्ट कळेल. तर सर्वात पहिले आता आपण हा जो पॅटर्न आहे तर कशा प्रकारे आहे तर बघू शकता मागच्या साईडने पूर्ण बंद गळा आहे, म्हणजे मानेला चिपकलेला असा, आणि त्यानंतर समोरून थोडासा डीप नेकमध्ये आहे आणि हा आहे कटोरीमध्ये छत्तीसच्या मापाचा. तर कस्टमरांना अशा प्रकारचा पेपर पॅटर्न म्हणजे ब्लाऊज पॅटर्न आहे तो शिवून पाहिजे. तर त्यांचे जे माप आहे मी अंगावरून घेतलेलं आहे. तर अंगावरून घेतलेल्या मापाची आता आज आपल्याला डायरेक्ट पेपर कटिंग बघणार आहोत आणि पॅटर्ननुसार आपण जो पॅटर्न आता तुम्हाला दाखवला त्याच प्रकारे आपल्याला ब्लाऊज इथे कटिंग करायचा आहे. तर सर्वात पहिले मी इथे उंची लावून घेतलेली आहे. जे काही उंची असेल तर ते तर मी अंगावर माप घेतल्यामुळे साडे तेरा प्लस एक इंच साडे चौदा इथे मी उंची लावून घेतलेली आहे आणि जेवढी उंची पाहिजे तर तिथे अशा प्रकारे आडवी लाईन ड्रॉ करून एक्स्ट्राचा जो कागद आहे तो कट केलेला आहे पेपर. आणि आता आपल्याला इथे मापे लावायचे आहे. तर सर्वात पहिले उंची लावून झाल्याच्या नंतर इथे लावायचं आहे आपल्याला शोल्डर. तर अंगावरून माप घेतलं होतं त्यांचं, त्याच्यामुळे इथे पंधरा इंचाचं शोल्डर लावलेला आहे, म्हणजे पूर्ण शोल्डर पंधरा इंच होतं, त्याचा निम्मे लावलेला आहे मी साडेसात इंच. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे शोल्डर लावलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचा आहे इथं मुंडा. तर मुंडा लावलेला होता मी सव्वा सात इंच आणि याची छाती आहे ती छत्तीस इंच आहे. तर मग वेगवेगळ्या मापानुसार आपल्याला वेगवेगळं शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते चेंज होत राहतं. तर बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस ह्या सगळ्या मापानुसार आपल्याला शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते चेंज करावं लागतं. तर हा मागे बंद गळ्याचा ब्लाऊज असल्यामुळे आणि किंवा कटोरीचा नॉर्मल ब्लाऊज असेल तरी आपल्याला वेगवेगळ्या मापानुसार वेगवेगळे शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते चेंज होतं आणि त्यानंतर छाती कमरेचं सुद्धा माप आपल्या साईजनुसार चेंज होत राहतं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते इथे मी परफेक्ट असं लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही अंगावरून माप घेतलं असेल किंवा ब्लाऊजवरून माप घेतलं असेल तर, तर काहीच फरक पडत नाही परत पडत नाही. फक्त आपल्याला मापे जी आहे ती व्यवस्थित अंगावरून घेता आली पाहिजे आणि मापे जी आहे ती व्यवस्थित परफेक्ट टाकली तर आपला ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्टच येतं. तर इथे छाती जी आहे ती छत्तीस इंच होती, तर त्याचा चौथा भाग लावलेला आहे नऊ इंच आणि त्याच्या बाहेर जी आहे ती दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन लावलेली आहे. त्याचप्रमाणे खालच्या साईडने इथे लावलेला आहे कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे इथे सुद्धा आपण माप लावून घेतलेलं आहे. जे काही तुमच्या कमरेचा चौथ कमरेचं माप असेल, पूर्ण कमरेचं माप, तर त्याचा चौथा लावायचा आहे. पूर्ण छातीचं माप त्याचा सुद्धा आपल्याला इथे चौथा भागच लावायचा असतो. तर हे जी मापे असतात फिक्स असतात, चौथा भाग लावायची लावायचा. म्हणजे नॉर्मल कटोरीचं ब्लाऊज असू दे, प्रिन्सेस कट ब्लाऊज असू दे किंवा आणखी पण आपल्याला छाती आणि कमरेचा जो चौथा भाग आहे तोच लावा लागतो. फक्त आपलं माप चेंज होत राहतं, शोल्डर आणि मुंड्याचं माप हे जे मापे आहे ते चेंज होत राहतात. तर इथे स्टिचिंग मार्जिन सुद्धा आपली जी आहे ती लावून झालेली आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचे इथे मुंड्यामध्ये, तर आपला हा जो बंद गळ्याचा ब्लाऊज असल्यामुळे शोल्डर मुंड्यामधून अर्धा इंच आपल्याला आतमध्ये अशा प्रकारे लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची असते. तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर बाहेरचा मुंडा जो आहे तो लावलेला आहे इथे मी पाऊण इंचावर आणि आतमधला जो लावलेला आहे तो इथे लावायचा अर्धा इंचावर. तर अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचं मापसुद्धा इथे चेंज करून अशा प्रकारे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं असते. तर नॉर्मल आपल्या ब्लाऊजमध्ये वेगळा मुंड्याचा आकार लागते, म्हणजे आपण दीड इंच लावतो तर एकाच ह्याच्यावर, तर इथे अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशा प्रकारे मुंड्याचा आकार जो आहे तो इथे लावून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला लावायचं आहे इथे गळ्याचं माप. तर गळा जो आहे तो रुंदीला मी इथे तीन इंचाचा घेतलेला आहे आणि उंचीला सहा इंच अशा प्रकारे इथे गळ्याचं माप लावलेलं आहे. कारण समोरचा गळा जो आहे थोडासा डीप नेकमध्ये आहे आणि मागचा गळा जो आहे तो पूर्ण बंद आहे, त्याच्यामुळे इथे सहा इंचाचा मी माप लावलेला आहे. म्हणजे शिवून जो आपला आहे तो सहा साडेपाच इंचाचा गळा इथे तयार होणार आहे. तर इथे बघू शकता इथे अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये अर्धा इंचाची लाईन ड्रॉ करून आपल्याला गळ्याचा जो गोल आकार आहे तो परफेक्ट असा गोल आकार आपल्याला दिलेला आहे. आणि त्यानंतर इथेच आपल्याला खालून दीड इंचावर मार्क केलेला आहे. तर त्या अशा प्रकारे त्यानंतर खालच्या साईडनी लावायची असते आपल्याला इथे क्रॉसपट्टीचं माप. तर क्रॉसपट्टी जी आहे अडीच आणि तीन इंचाचं माप इथे नेहमीप्रमाणे जी आपण क्रॉसपट्टी लावतो तीच क्रॉसपट्टीचं माप इथे सुद्धा लावलेलं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला लावायचं आहे कटोरीचं माप. तर जी आपली दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन होती तिथून आपल्याला तीन इंचावर लावलेला एक मार्क केलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर जे काही अंतर आलेलं आहे ते सहा इंच आलेलं आहे, तर ती आपली कटोरीचं म्हणजे आपल्याला याला सहा इंचाची कटोरी लावायची आहे. तर पाहू शकता पाहू शकता इथे अशा प्रकारे आपलं कटोरीचं माप निघालेलं आहे. मुंड्यामधून आपल्याला घ्यायचे घेतलेले आहे मी दोन ते सव्वा दोन इंचावर दोन मार्क केलेले आहे. आणि त्यानंतर हे जे तीन पॉईंट आहे आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कटोरीचं जे माप आहे ते ऑटोमॅटिक मिळतं आणि आपली कटोरीसुद्धा इथे ड्रॉ करून झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपलं जे आहे ते बंद गळ्याचं मापाचे पूर्ण मापे आहे ती लावून झालेली आहे. त्याचप्रमाणे इथे आता आपल्याला लावायचं आहे शोल्डर आपल्याला थोडंसं डाऊन करायचं आहे अगदी पाव इंचाचं. तर अशा प्रकारे आपल्याला शोल्डरसुद्धा इथे डाऊन करून घ्यायचं आहे. तिरपी लाईन जी आहे ती आखलेली आहे, म्हणजे आपलं शोल्डर सहसा हे जे शोल्डर डाऊन जे आहे ते आपल्याला मागे बंद गळ्याचं ब्लाऊज असेल, बोटनिक ब्लाऊज असेल त्याच्यामध्येच आपल्याला शोल्डर जे आहे ते अर्धा इंचाचं किंवा पाव इंचाचं डाऊन करायचं असतं. तर बाग तर अशा प्रकारे आपलं मागे बंद गळ्याच्या ब्लाऊजचं जे ड्राफ्टिंग आहे ते आपलं इथं ड्रॉ करून झालेलं आहे. तर आता आपण इथे कट करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही पार्ट मिळणार आहे, एक पाठीमागचा आणि एक समोरचा. म्हणजे इथे मी डबल फोल्डिंगचा पेपर वापरलेला होता, त्याच्यामुळे आपल्याला इथे दोन भाग जे आहे ते आपले तयार झालेले आहे. तर ही फोल्ड जी आहे ते आता आपल्याला काढून घ्यायची आहे. सर्वात पहिले इथे आता आपण शोल्डर जे डाऊन केलं होतं ते इथे कट करणार आणि त्यानंतर इथे बघू शकता आपले दोन पार्ट जे आहे ते तयार झालेले आहे. तर हा आहे आपल्या पाठीमागचा आणि समोरचा. समोरच्या भागाचे जे पार्ट आहे आपल्याला कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी ती सुद्धा आपल्याला इथे सेपरेट करून घ्यायची. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्हाला मागे बंद गळ्याचं असलेल्या ब्लाऊजचं पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवलेले आहे. स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे मापे लावायची, कशा प्रकारे आपल्याला कुठे किती चेंज करायचं असते, कटोरी कशा पद्धतीने काढायची. तर तुम्ही अशा प्रका पद्धतीने जे आहे ते पेपर कटिंग करून ब्लाऊज नक्की शिवून बघा, तुम्हाला सुद्धा हा ब्लाऊज जो आहे तो अगदी परफेक्टच बसणार आहे. तर इथे कटोरी सुद्धा आपल्याला अशा प्रकारे सेपरेट करून घ्यायची. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपले जे पार्ट आहे ते कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे सगळे पार्ट हे कापडवर ठेवून सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. सर्वात पहिले आता आपण इथे पाठीमागचा भाग जो आहे तो ड्रॉ करून घेणार आहोत आणि ब्लाऊजची जी आहे ती घडी आपल्याला कटिंग करताना बंद बाजूच्या वर आपल्याला सर्वात पहिले पाठीमागचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे पूर्ण पाठीमागचा जो आपला आहे तो इथे ड्रॉ करून झालेला आहे आणि त्यानंतर त्याचप्रमाणे इथे कट सुद्धा इथे मी केलेला आहे. तर आता आपल्याला समोरचे जे पार्ट आहे जसं की कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी आणि बाही हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर पेपरवर ठेवताना आपल्याला अगदी व्यवस्थित ठेवायचं. त्यानंतर इथे पाहू शकता इथे तीन इंचावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर गळा जो आहे तो खालून मी दीड इंच लावलेला आहे आणि दीड इंचावर अशा प्रकारे गळा जो आहे तो अगदी ड्रॉ करून कट करून घेतलेला आहे. म्हणजे आपलं ब्लाऊज जे ब्लाऊजचं पाठीमागचं जे भाग आहे ते अगदी परफेक्ट असं इथे कट करून झालेलं आहे. त्यानंतर साईड पीस सुद्धा अशा प्रकारे आपल्याला ठेवून ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि याला कुठल्याही प्रकारची मार्जिन आपल्याला घ्यायची नाही आहे, नाहीतर आपल्या ब्लाऊज जे आहे ते बिघडण्याचे चान्सेस असतात. तर पाहू शकता जसं आपण कट केलेलं आहे तसंच आपल्याला इथे ड्रॉ करायचं आहे. फक्त अर्धा इंचाचं आपल्याला खालच्या साईडने याला मार्जिन घ्यायचं, नाहीतर कुठल्याच भागाला आपल्याला मार्जिन घ्यायचं नाही. आणि छोट्या कटोरीवरून आपल्याला मोठी कटोरी कशा प्रकारे करायची ही सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते. जी काही आपली छोटी कटोरी आली असेल पेपर कटिंग केल्याच्या नंतर ती कशा प्रकारे वाढवायची ती सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत असते. आणि कटोरी कट करताना नेहमी आपल्याला तिरप्या कापडामध्ये कट करायची असते.
तर पाहू शकता इथे तिरप्या कपडामध्ये कटोरी मी अशा प्रकारे ठेवली आहे आणि साईडनी कशा प्रकारे वाढवायची, किती वाढवायची हे सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर छत्तीसचं ब्लाऊज असल्यामुळे मी दीड दीड इंच इथे वाढवलेली आहे, म्हणजे दीड दीड इंच तीन इंचाचा टॉक्स होणार आपला. आणि ही जी कटोरी आहे सहा इंचाची आहे, शिवून आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट सहा इंचाची शिवून तयार होणार आहे. तर अशा प्रकारे कटोरीसुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे क्रॉसपट्टीसुद्धा आणि त्या त्यानंतर आता बाही बघू शकता. तर बाही जी आहे ती इथे साडेदहा इंचाची होती, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्राची मार्जिन घेतलेली आहे. त्यानंतर दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच, त्यानंतर कॅप हाईट घेतलेली आहे साडेतीन इंचावर दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच, दंडघेराच्या निम्मे प्लस दोन आणि दीड इंच म्हणजे अडीच इंच इथे लावलेला आहे माप. आणि त्यानंतर दीड इंचाची मार्जिन सोडून जे काही अंतर आलेलं असेल त्याचा आपला निम्मे करायचा आणि मार्जिनची लाईन अशा प्रकारे खालच्या साईडनी सुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे दोन लाईन. तर इथे वरच्या साईडनी सुद्धा आपल्याला साडेतीन इंचावर एक मार्क करायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे चौकोनी बॉक्स तयार करून इथे बाहीचे जे दोन आपल्याला आकार द्यायचा आहे मुंड्याचे, एक बाहेरचा आणि एक आतमधला, तर पाठीमागचा आणि समोरच्या भागाचे अशा प्रकारचे दोन जे आहे ते आकार अगदी व्यवस्थित परफेक्ट द्यायचे, नाहीतर आपल्या बाईचे सुद्धा आपल्या बाई बाईमध्ये सुद्धा घोळ आणि चुन्ने येण्यास येतात. तर ही येऊ नये यासाठी बाहीचे आकार सुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्टच लावायला पाहिजे. तर बघू शकता इथे आतमधला सुद्धा मुंढा आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बा संपूर्ण ब्लाऊजचं जे पेपर कटिंग कापड कटिंग करायचं हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे कोणी नवीन शिकणारे असणार तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रमंडळीमध्ये, त्यांच्यासोबत व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे बघूनसुद्धा त्यांना.